नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रगतशील महाराष्ट्र या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नियती एक ना एक दिवस सर्व न्याय समोर आपल्या देत असते. उशीर जरी झाला तरी सत्य हे शेवटी कोणापासूनही लपत नाही. बीडच्या स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांडामध्ये सद्यस्थितीला सर्व सत्य एकामागून एक पुढे येत आहेत असं सध्या दिसत आहे. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आरोपामध्ये वाल्मिक कराड आणि त्याचे इतर सर्व सहकारी सध्या अटकेमध्ये आहेत. वाल्मिक कराडच्या गँगवरती मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती खंडणी आणि इतर खुनाचा आरोप या सर्व आरोपाखाली त्याला अटक करण्यात आलेली आहे. परंतु वाल्मिक कराड याला तीनशे दोनच्या अंतर्गत कलम लावण्यासाठी पुरावे पाहिजे तितके सफिशियंट पुरावे आजपर्यंत सुद्धा नव्हते. परंतु काल जो काही व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला, जो व्हिडिओ केजमधील एका हॉटेलमधील व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येत आहे. वाल्मिक कराड आणि त्याचे सर्व आरोपी सहकारी, त्यामध्ये सुदर्शन गोले असतील, विष्णू चाटे असतील, कृष्णा आंधळे असतील, बालाजी तांदळे असतील, यासोबतच सर्व गँग एका केजमधील चहाच्या स्टॉलपाशी चहा पिण्यासाठी गेले असतानाचा व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. त्याच्यामध्ये आश्चर्याची बाब इतकी भयंकर आहे की केजचे A P I Rajesh Patil हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये दिसत असतानाच दिसत आहे. राजेश पाटील हेच की ज्या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांचे आत्तेभाऊ पोलीस स्टेशनला गेलेले असताना राजेश पाटील यांनी कोणत्याही प्रकारची कंप्लेंट त्या ठिकाणी घेऊ दिली नाही. या सी सी टी व्हीमुळं सद्यस्थितीला वाल्मिक कराड याच्यावरती आरोपाचा डाग अत्यंत गडदच होत चाललेला आहे. वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी अनेक सरकारी यंत्रणा, त्याचबरोबर प्रशासनातील अनेक मंत्री वाल्मिक कराड याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत असा देखील आरोप होत असताना वाल्मिक कराडचा मात्र पाय अजूनच खोलात जात असताना दिसत आहे. एका मागून एक आरोप आणि आरोपांच्या फैरी वाल्मिक कराडवरती होत आहेत. नुसत्याच आरोपाच्या फैरी होत नाहीत तर त्यासोबत आरोपामधील तथ्यता सुद्धा या अनेक पुराव्यानिशी सध्या उघड होताना असताना दिसत आहे. सद्यस्थितीला महाराष्ट्रासमोर सी सी टी व्हीमधील हे भयान वास्तव उघडकीस आल्यानंतर पोलीस यंत्रणेवरती सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये संशय व्यक्त केला जात आहे. बीडचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी आज एक नवीन प्रकरण त्या ठिकाणी उघडकीस आणलेलं आहे. परळीतील महादेव मुंडे यांची हत्या परळी तहसील कार्यालयासमोर करण्यात आली. त्या हत्येस जबाबदार वाल्मिक कराडच होते. त्या हत्येमधील जे आरोपी आहेत ते वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील कराड यांचे बॉडीगार्ड म्हणून काम करत असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी सुरेश धस यांनी उघडकीस आणून दिलेलं आहे. आणि त्या आरोपींना एफ आय आर आरोपींच्या विरोधात नोंद करण्याच्या व्यतिरिक्त राजेभाऊ फड जे की शरद पवार गटाचे नेते आहेत त्यांच्यावरतीच त्या ठिकाणी या खुनाचे आरोप एफ आय आर नोंद करण्यास सांगितली. इतकं भयंकर प्रकरण रोज त्या ठिकाणी समोर येत आहेत. परंतु स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मात्र पोलीस यंत्रणेला त्याचबरोबर सर्व तपास यंत्रणेला अत्यंत मजबूत अशा पद्धतीचा एक पुरावा सी सी टी व्हीच्या माध्यमातून सापडलेला आहे. त्यामुळं वाल्मिक कराड ज्या पद्धतीनं अटक करण्याच्या अगोदर गवगवा करून एक व्हिडिओ बनवून तो सी बी आयच्या शरण गेला, त्यावेळेस तो असं सांगत होता की मी संतोषभैया देशमुख यांच्या हत्येमध्ये कोणत्याही प्रकारचा मी सहभागी नाही. परंतु या व्हिडिओनंतर मात्र वाल्मिक कराड हाच या सर्व गँगचा आणि या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रूफ होत असताना दिसत आहे. यानंतर सी बी आय आणि सर्व पोलीस यंत्रणा खऱ्या अर्थानं कशा पद्धतीने न्याय देते हा येणारा काळच सांगेल. परंतु एक नक्की की वाल्मिक कराड याचा मात्र सध्या बाजार उठलेला आहे, एवढंच नक्की. धन्यवाद.